सचिन भाऊ, या चिन्हावरती तुम्ही खुश आहात, समाधानी आहात?
नक्कीच आम्ही या चिन्हावरती खूप समाधानी आहोत, कारण ज्या पद्धतीने तुम्ही पाहिलेत की घाणेरडं राजकारण झालं आणि त्या आमच्या चिन्ह आम्ही जी शिट्टी मागितली तिला सिमिलर चिन्ह मागण्यात आली होती. मग एकाने तो ग्रामोफोन मागितला, एकाने गाळणी मागितली, सारखी दिसायची.
गाळणी गाळणी माहिती, त्यामुळे आम्हाला अपेक्षा रिक्षाची होती.
पण या ठिकाणी आई शिवाईला मान्य नव्हतं की एकसारखी सिम सिमिलर चिन्ह नको, म्हणून चिठ्ठीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी शिट्टी न मिळता आम्हाला रिक्षा चिन्ह मिळाले, ते जे की भारदस्त असं आहे, ते दिसतं पण चांगलं.
समोरच्यांचा डाव उधळला.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने समोरच्यांचा डाव पुन्हा एकदा उधळला.
रिक्षामुळे काय फायदा होईल, कसा प्रचार करणार रिक्षा?
रिक्षा संदीप भाऊ, तुम्ही कुठल्याही स्टँडवर गेलात, रोडने चालले तर सर्वसामान्य माणूस, आपण बारा लाखाच्या, वीस लाखाच्या, पन्नास लाखाच्या गाडीत फिरू हो, पण जो खऱ्या अर्थाने साधा आहे, वंचित आहे, त्याला दहा रुपयाच्या रिक्षातच बसावं लागतं. आणि अशा रिक्षामधून जे सर्वसामान्य माणूस जातो तो खऱ्या अर्थाने शरद दादाला त्या ठिकाणी रिक्षाचं बटन उभं गेले, त्या यंत्रणेचा प्रतिनिधी त्या ठिकाणी होता, मग त्यांनी त्यांच्या त्या पद्धतीने त्याच्यावर काय बोलावं आता, बोलून बोलून काय सगळ्या तालुक्याला कळलं की कशा पद्धतीने घाणेरडं राजकारण चाललंय.
चिन्ह मिळालेलं आहे, प्रचाराची दिशा कशी असणार आहे?
आता ही तीन पायाची रिक्षा सुसाट सुटणार का?
एकदम सुसाट सुटले, एकदम सुसाट सुटले.
सुसाट सुटली रिक्षा, सुटली सुसाट. आता फक्त बघा
प्रचारामध्ये रिक्षा आणणार आहेत का
तुम्ही गेले
मंत्रालयावर
तुम्ही?
गेले दहा दिवस पंधरा दिवस पाहताय की खऱ्या अर्थाने शरद दादांचा टेम्पो जो सुसाट एक नंबरला सुटलाय ना, तो रिक्षाच्याच जोरावर पुढे नेत जाणार आणि शेवटपर्यंत एक नंबरला राहील.
रिक्षा जाणार मला.
गावोगावी रिक्षा दिसणार का आता?
गाव गावागावी रिक्षा.
गावोगावी रिक्षा दिसणार.
मग काय
रिक्षा
गावोगावी मतामतात,
गावोगावी रिक्षा आणणार, रॅली करणार आहे का?
हो,
गावोगावी आणि मतामतात रिक्षा.
नाही नाही रॅली वगैरे काही रिक्षाचं करणार आहे?
खूप मोठे मोठे रॅली रिक्षा रिक्षांच्या.
त्या आता तुम्ही येणाऱ्या काळामध्ये त्या ज्या काही निवडणुकीचे आमचे फंडे असतील ते पाहणारच आहेत. मग रिक्षा येतील की गाडीवर रिक्षा असेल तर त्या त्या वेळेला पाहू आपण.
आपण गेल्या वेळेस दादा ज्यावेळेस मनसेच्या चिन्हावर उभे होते त्यावेळेस आपण बघितलं आपण इंजिनियर कसं तयार केलं आहे, कसं कलात्मक दृष्टिकोन दादांचा असतो आणि कार्यकर्ते असतो. त्यामुळे ही रिक्षा काय गंमत करते तालुक्यामध्ये ती तुमच्या लक्षामध्ये येईल.
ही लवकरच आपल्याला.